नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण Directive Principles of State Policy म्हणजे मार्गदर्शक तत्व डी पी एस पीवर जे काही प्रश्न आत्तापर्यंत आयोगाने विचारले आहेत कंबाईन पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेला, ते आपण घेत आहोत आणि आजचा आपला हा चौथा भाग आहे. ठीक आहे, पहिले तीन भागाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्श डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि चारही लेक्चर्सची एक प्लेलिस्ट तयार करते आणि टेलिग्रामला ती मी पोस्ट करून ठेवते. ठीक आहे, कोणाला हवं असेल तुम्ही तिकडे जाऊन चारही लेक्चर बघू शकता. आजचा लेक्चर असणार आहे मार्गदर्शक तत्वांविषयी कोणी काय भाष्य केलेलं आहे किंवा कोणी काय मतं मांडलेली आहेत. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे राज्याच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांवरील भाष्ये आणि भाष्यकार यांची जुळणी करा. तर आपण डायरेक्ट जोड्या लावलेल्या स्वरूपात बघूया. बघा, डॅश डॅश त्यांना निदान शैक्षणिक मूल्य आहे. हां, त्यांना निदान शैक्षणिक मूल्य आहे असं कोण म्हटलं? बी एन राव. ठीक आहे, त्यांना निदान शैक्षणिक मूल्य आहे. नंतर आर्थिक क्षेत्रातील समाजवाद हे कोण बोललं? के एम पन्नीकर. सामाजिक क्रांतीची ध्येये पुढे नेण्याकडे रोख असं बोलले ग्रॅनविल ऑस्टिन. आणि शासनाला इतर काही गोष्टी करण्याबाबतच्या विधायक सूचना ॲलन ग्लेडहिल. ठीक आहे, पुन्हा बघा, पुन्हा एकदा आपण रिपीट करूया. त्यांना निदान शैक्षणिक मूल्य आहे, शैक्षणिक मूल्य आहे असं कोण बोलतात? बी एन राव. आर्थिक क्षेत्रात समाजवाद असं कोण बोलतं? के एम पन्नीकर. आता काहीच लक्षात राहत नसेल ना, एवढं लक्षात ठेवा. आर्थिक म्हणजे आपण काय म्हणतो, पैशाशी रिलेटेड. आर्थिक आर्थिक क्षेत्रातील समाजवाद पैशाशी रिलेटेड ना. आणि के एम पन्नीकर, पन्नीकरचं पाणी करा, पाणी म्हणजे प्यायचं पाणी असतं ना, जल, तसं. आणि आर्थिकचं पैसा कन्सिडर करा आणि पैशासारखा ए, पाण्यासारखा पैसा घालवतात काही लोक, असं लक्षात ठेवा. म्हणजे इतकी हौसमौज करतात. म्हणजे पाण्यासारखा पैसा, पाणीवरून पन्नीकर, पैसावरून आर्थिक क्षेत्रातील समाजवाद. आर्थिक क्षेत्रातील समाजवाद कोण बोललं? के एम पन्नीकर. नंतर शैक्षणिक मूल्य आहे हे बोलले बी एन राव. सामाजिक क्रांतीची ध्येये पुढे नेण्याकडे रोख ग्रॅनविल ऑस्टिन. हां, आता याचं कसं लक्षात ठेवा, सामाजिक क्रांतीची ध्येये पुढे नेण्याकडे रोख ग्रॅनविल ऑस्टिन. क्रांतीचा व्हील, क्रांतीचं चक्र असं लक्षात ठेवा. एक चक्र आहे गोल आणि ते काय डिनोट करतं, तर क्रांतीचं चक्र आहे. हां, व्हील, व्हीलवरून ग्रॅनविल ऑस्टिन आणि सामाजिक क्रांतीची ध्येये पुढे नेण्याकडे रोख, असं लक्षात ठेवा. नंतर शासनाला इतर काही गोष्टी करण्याबाबतच्या विधायक सूचना, तर ते ते काय ते कोणी बोललं? ॲलन ग्लॅडहिल, ठीक आहे, किंवा ग्लॅडहिल. हां, आता हे कसं लक्षात ठेवा की शासनाला इतर काही गोष्टीबाबतच्या विधायक सूचना, हे कसं बोलायचं आपण की विधायक सूचना ऐकून मला आनंद झाला. हां, म्हणजे ग्लॅड. आता ग्लॅड म्हणजे काय? आनंद, ठीक आहे. म्हणजे विधायक सूचना ऐकून आनंद झाला, ग्लॅड, ग्लॅड आनंदावरून ग्लॅड लक्षात ठेवायचं, हे लक्षात ठेवा. एकदा रिपीट करा, कुठेही पुन्हा विचारलं तर आपल्याला आलंच पाहिजे. किमान शैक्षणिक मूल्य, शैक्षणिक मूल्य म्हटल्यावर काय लक्षात ठेवणार? बी एन राव. आर्थिक क्षेत्रातील समाजवाद, आर्थिक पैसा, पैसा पाण्यासारखा वाहतात काही लोक, के एम पन्नीकर. नंतर समाज क्रांतीचं व्हील, क्रांतीची ध्येय पुढे नेण्याकडे रोख, ग्रॅनविल ऑस्टिन. आणि विधायक सूचना ऐकून काय ग्लॅड झाला, आनंद झाला, ॲलन ग्लॅडहिल. ठीक आहे. आता बघा पुढे स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. आर्थिक क्षेत्रातील समाजवाद के एम पन्नीकर आणि सामाजिक क्रांतीची ध्येय पुढे नेण्याकडे रोख ग्रॅनविल ऑस्टिन. पुढे बघा काय दिलेले आहे तिथे आपण ते बघून घेऊ आणि इतर पुस्तकांमध्ये पण काय दिलेलं आहे ते सगळं बघून घेऊ. बँकेच्या सोयीनुसार वटविता येणारा चेक म्हटलं तर शहा लक्षात ठेवायचं. हां, बँकेच्या सोयीनुसार वटविता येणारा चेक शहा. नंतर अवादयोग्य आणि अमूर्त अनंत नारायण, इथे पण अ आहे, इथे पण अ आहे आणि अनंत नारायणमध्ये पण अ आहे, त्याच्यावरून हे लक्षात राहील. पुढचं बघा, यामागील खरा हेतू भारत देशाला पोलीस राज्य नव्हे तर कल्याणकारी राज्य बनवण्याचा आहे. हे कोण बोलतं? के व्ही राव बोलतात. के व्ही राव, वरती आपण बघितलं बी एन राव. के व्ही राव आणि बी एन राव दोघांमध्ये कन्फ्यूज करू नका. बी एन राव काय म्हणता? शैक्षणिक मूल्य, आणि के व्ही राव काय म्हणतात? यामागील खरा हेतू भारत देशाला पोलीस राज्य नव्हे तर कल्याणकारी राज्य बनवण्याचा आहे. पुढे बघा, इतर काही गोष्टी करण्यासाठी शासनाला दिलेल्या विधायक सूचना ॲलन ग्लॅडहिल आपण ऑलरेडी बघितलं आहे. तत्वांच्या अंमलबजावणीने देश पृथ्वीवरील पृथ्वीग्रहावरील स्वर्ग बनेल. हां, एम सी छगला किंवा छागला, कसं लक्षात ठेवणार की स्वर्ग लक्षात ठेवा. आणि स्वर्ग कसा असतो? छान असतो ना, छान स्वर्ग असतो, छान. छानचं छ घ्या आणि छगला लक्षात ठेवा. स्वर्ग छान छगला, एम सी छगला लक्षात राहील.
तत्वांच्या अंमलबजावणीने देश पृथ्वी ग्रहावरील स्वर्ग बनेल, एम सी छागला. घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी आहेत, एन एम त्रिपाठी नाही आहे इथे, म्हणजे मला असं वाटतं सिंघवी आहे, हे सिंघवी यांचं आहे. तर कसं लक्षात ठेवणार, सिंघवीवरून सिंगम लक्षात ठेवा, सिंगम लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कसं सिंगमने काय केलं, जीवन प्रदान केलं खूप लोकांना. ठीक आहे, घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी आहेत, कोण म्हणतं असं, सिंगम म्हणतो, सिंगम, सिंगमवरून सिंघवी लक्षात ठेवा. जीवन म्हटलं तर सिंघवी. नंतर तत्वांमध्ये किमान शैक्षणिक मूल्य आहे हे बी एन राव म्हणतं आणि त्यांचं अजून एक स्टेटमेंट आहे, ही तत्वे बघा इथे मी खाली लिहिलं आहे, ही तत्वे राज्यसंस्थेच्या प्राधिकारासाठी नैतिक तत्वे आहे. ही तत्वे राज्यसंस्थेच्या प्राधिकारासाठी नैतिक तत्वे आहे. बी एन राव आणि के व्ही राव काय काय म्हणतात दोघांचं लक्षात ठेवा. पुढे बघा, ही तत्वे म्हणजे नववर्षाच्या निश्चयापेक्षा अधिक नाहीत, जे निश्चय जानेवारीच्या दुसऱ्या दिवशी मोडले जातात. हां, कसं लक्षात ठेवा, खूप वेळा न आलंय बघा, नववर्ष, निश्चय, नाहीत, पुन्हा इथे निश्चय आलाय, किंवा निश्चय हा शब्दच खूप पुरून उरतो ट्रिकसाठी. हां, निश्चयवरून नासिरुद्दीनचा न घ्यायचा, निश्चय नासिरुद्दीन, पण काय निश्चय म्हटलंय की ही तत्वे म्हणजे नववर्षाच्या निश्चयापेक्षा अधिक नाहीत, जे निश्चय जानेवारीच्या दुसऱ्या दिवशी मोडले जातात. हे कोण बोलतात, नासिरुद्दीन बोलतात. ठीक आहे, पुढे बघा, भावनांची कचरा पेटी आहे, कोण बोलतं, टी टी कृष्णम्माचारी. आता कचरा पेटी आहे, पण कचरा पेटी कशाची आहे, अशी पत्र्याची आहे, गंजलेला पत्रा आहे आणि तो, आणि तो लागला की काय, ती पेटी लागली तर काय इंजेक्शन घ्यावं लागतं टी टीचं. कचरा पेटी आहे पण ती कसली आहे, अशी पत्र्याची आहे आणि ती गंजलेली आहे, आणि ती गंजली लागली कोणाला तर त्याच्यासाठी टी टीचं इंजेक्शन घ्यावं लागतं. त्याच्यावरून लक्षात ठेवणं ठेवा, भावनांची कचरापेटी टी टी कृष्णम्माचारी. नंतर मार्गदर्शक तत्वे म्हणजे उद्दिष्ट आणि आकांक्षा यांचे घोषणापत्र. आता ॲक्च्युली हे नंतर सांगते अजून एक, कारण व्हिअर यांचे दोन आहेत स्टेटमेंट, ते मी तुम्हाला सांगते. बघा, मार्गदर्शक तत्वे म्हणजे उद्दिष्टे आणि आकांक्षा यांचे घोषणापत्र असं के सी व्हिअर म्हणतात, आणि मार्गदर्शक तत्वे म्हणजे केवळ पवित्र आकांक्षा आहेत हे म्हणतात आयवर जेनिंग्स. ठीक आहे, आता ठीक आहे मी तुम्हाला सांगते. बघा आता ही इमेज <clears throat> ही इमेज ज्ञानदीप अकॅडमीच्या ॲनालिसिसच्या पुस्तकातली आहे. बघा काय काय म्हटलं आहे, रिपीट आहे पण काही गोष्टी नवीन आहे ते आपण बघून घेऊ. की घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी एन एम सिंघवी म्हण सिंघवी यांनी म्हटले. सिंगमने जीवनाला मार्ग दिला, आपण ऑलरेडी बघितलं आहे. आता सिंगमवरून सिंघवी, जीवनाला वरून घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी आणि कशाविषयी मार्ग दिला का, मार्ग म्हणजे मार्गदर्शक तत्वांविषयी आहे असं. या तत्वांची पूर्ण अंमलबजावणी झाल्यास देश पृथ्वीवरील स्वर्ग बनेल. एम सी छागला. स्वर्ग कसा आहे? छान आहे, छानवरून छागला. पुढे बघा, ही तत्वे राज्यसंस्थेच्या प्राधिकारासाठी नैतिक तत्वे आहेत व त्यांच्यात किमान शैक्षणिक मूल्य आहेत. कोण बोलतं? बी एन राव. मग आपण काय म्हणायचं? रावांचा नैतिक मार्ग आणि रावांची शैक्षणिक मूल्य. हां, तर मग याच्यावरून आपण हे राव जे आहे ते कोणासाठी वापरले? बी एन राव यांच्यासाठी वापरले, के व्ही राव यांच्यासाठी नाही. के व्ही राव यांचं स्टेटमेंट वेगळं आहे. त्यांचं स्टेटमेंट काय आहे बघा, इथे दिलेलं आहे. मार्गदर्शक तत्वांचा हेतू भारताला मार्गदर्शक तत्वांचा हेतू भारताला पोलीस राज्य नव्हे तर कल्याणकारी राज्य बनविण्याचा आहे, हे के व्ही राव. आणि बी एन राव म्हणता ही तत्वे राज्य संस्थेच्या प्राधिकारासाठी नैतिक तत्वे आहे व त्यांच्यात किमान शैक्षणिक मूल्य आहेत, बी एन राव म्हणतात. ठीक आहे, पुढे बघा, ही तत्वे कोऱ्या चेकप्रमाणे आहेत ज्यांचे वटविणे बँकेच्या इच्छेवर सोडलेले आहे. हे कोण बोलतं? के टी शहा. हे तत्व म्हणजे ध्येय आणि आकांक्षांचे घोषणापत्र आहे असं कोण बोलतं? के सी वियर. आणि त्याचं त्यांचं स्टेटमेंट बघा, जरी या घोषणांना कितीही प्रमाणात वचन मानावयाचे ठरले तरीही त्यांच्यामुळे घटनेला अपकीर्ती प्राप्त झाली. के सी वियर. बघा, दोन्ही स्टेटमेंट एकत्र करून मी तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं ते सांगते. पहिलं स्टेटमेंट काय आहे? हे तत्व म्हणजे ध्येय आणि आकांक्षांचे घोषणापत्र आहे असं बोलतात के सी व्हियर. आणि पुढचं काय आहे? अपकीर्ती प्राप्त झाली आहे असं. आता याच्यावरून काय मी ट्रिक काय बनवली आहे की आकांक्षाने घोषणापत्र लिहून बियरची अपकीर्ती केली. आता बियर म्हटलंय ना, बियरवरून व्हियर लक्षात ठेवा. मी व्हियरसाठी बियर हा शब्द घेतला. हा, आकांक्षाने घोषणापत्र लिहून बियरची अपकीर्ती केली, याच्यावरून काय आकांक्षासाठी आपण काय वापरलं आहे, म्हणजे हे तत्वे म्हणजे ध्येय आणि आकांक्षांचे घोषणापत्र आहे असं हे पहिलं स्टेटमेंट. नंतर जरी या घोषणांना कितीही प्रमाणात वचन मानावायचे ठरले तरीही त्यांच्यामुळे राज्यघटनेला अपकीर्ती प्राप्त झाली आहे. हे दोन स्टेटमेंट के सी व्हियर यांच्या नावावर लक्षात ठेवा. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन स्टेटमेंट लक्षात ठेवा. मार्गदर्शक तत्वे हे घटनेचे आगळेवेगळे व नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं, राजकीय लोकशाहीपासून वेगळी असलेली आर्थिक लोकशाही, डॉक्टर बी आर आंबेडकर. ठीक आहे. नंतर अवादयोग्य आणि अमूर्त अनंत नारायण यांचं स्टेटमेंट आहे. के व्ही राव यांचं स्टेटमेंट झालं आहे. नंतर इतर काही गोष्टी करण्यासाठी शासनाला दिलेल्या विधेयक सूचना ॲलन ग्लॅडहिल बघितलं आहे. आर्थिक क्षेत्रातील समाजवाद बघितलं आहे के एम पन्नीकर. सामाजिक क्रांतीची ध्येय पुढे नेण्याचा रोख ग्रॅनव्हिल ऑस्टिन ग्रीन व्हील किंवा क्रांतीचं व्हील. ठीक आहे. नंतर समाजा समाजवादापासून फेबियन समाजवाद कोणी बोलले? एकोणाविसाव्या शतकातील इंग्लिश तत्वज्ञ. दिसतच नाही वाटतं तुम्हाला आणि मी वाचत चालली आहे, सॉरी. बघा, समाजवादापा समाजवादा वाचून फेबियन समाजवाद कोण बोलले? एकोणास एकोणाविसाव्या शतकातील इंग्लिश तत्वज्ञ. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळं आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, राज्याच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांवरील भाष्ये आणि भाष्यकार यांची जुळणी करा. एस टी आय मुख्य दोन हजार चौदा. बघा, बँकेच्या सोयीनुसार वटविता येणारा चेक, चेक म्हटलं तर मी शहा लक्षात ठेवायला सांगितलं, के टी शहा. अवादयोग्य आणि अमूर्त सांगितलंय अ अवरून अनंत नारायण. यामागील खरा हेतू भारताला भारत देशाला पोलीस नव्हे तर कल्याणकारी राज्य बनविण्याचा आहे. कोण? के व्ही राव. इतर काही गोष्टी शासनाला दिलेल्या विधायक सूचना ॲलन ग्लॅडहिल. ठीक आहे, सोपं होतं, म्हणजे पाठ केल्यावर सोपं झालं. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा प्रश्न, राज्याच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांबाबतची भाष्ये आणि भाष्यकार यांची जुळणी करा. बघा, समाजवादापासून फेबियन समाजवाद एकोणाविसाव्या शतकातील इंग्लिश तत्वज्ञान. नंतर जरी या घोषणांना कितीही प्रमाणात वचने मानावयाची ठरली तरी त्यांच्यामुळे राज्यघटनेला अपकीर्ती प्राप्त होईल, डॉक्टर के सी वियर. <clears throat> इतक्यात आपण पाहिलं, वियरवरून बियर, बियरची अपकीर्ती असं. राजकीय लोकशाहीपासून वेगळी असलेली आर्थिक लोकशाही हे बोललेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. आणि बँकेच्या सोयीनुसार वटविता येणाऱ्याचे के टी शहा. ठीक आहे, आता हे आकांक्षावरून जे काही दोन स्टेटमेंट होते तर एक दुसऱ्या याच्यात पण आकांक्षा शब्द आहे, तर तो कोणी वापरले बघा, आयव्हर जेनिंग्स. तर मार्गदर्शक तत्वे म्हणजे केवळ पवित्र आकांक्षा आहेत. मग आता कसं लक्षात ठेवा सांगू का, इथे पण आकांक्षा नावाची मुलगी घ्या, पण आकांक्षाने काय घातलंय, पवित्र जीन्स घातली. पवित्र म्हणजे आपण कसं म्हणू, पवित्र म्हणजे अशी शुद्ध स्वच्छ धुतलेली असं लक्षात ठेवा. किंवा पवित्र आकांक्षाने जीन्स घातलेली आहे, कसंही उलटं पालटं करून कसंही लक्षात ठेवा. पण आकांक्षा हा शब्द दोन याच्यातील, एक के सी व्हिअर यांच्या याच्यातील, पण के सी व्हिअर यांच्या याच्यात काय येईल, घोषणापत्र लिहिलं आहे आकांक्षाने, आणि आकांक्षाने पवित्र जीन्स घातली आहे ते आयव्हर जेनिंग्स, त्यांचं काय आहे, मार्गदर्शक तत्व हे केवळ पवित्र आकांक्षा आहेत, असं स्टेटमेंट दोन्ही याच्यात लक्षात ठेवा. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
बरं, ठीक आहे, त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता बघा, भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक तत्त्वे घटनेच्या भाग चार कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये देण्यात आली आहेत. स्पेनकडून आयर्लंडने घेतली. घटनाकर्त्यांनी ही मार्गदर्शक तत्त्वे एकोणावीसशे सदोतीसच्या आयरिश घटनेवरून स्वीकारली आहेत. स्पेनने स्पेनकडून आयर्लंडने, आयर्लंडकडून भारताने. ठीक आहे. राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे ही घटनाकर्त्यांची घटनाकर्त्यांनी राज्यसंस्थेत मार्गदर्शन करणारी तत्त्वे म्हणून निर्माण केली आहेत. घटनेच्या कलम सदोतीसमध्ये सांगण्यात आले आहे की ही तत्त्वे देशाच्या प्रशासनात अत्यंत मूलभूत आहेत. ठीक आहे, हे झालं. आता आपले पुढचे प्रश्न बघूया जे कशाशी संबंधित आहे, मार्गदर्शक तत्वांची वैशिष्ट्ये. ठीक आहे, तर बघा आता आधी आपण काय बघून घेऊ, प्रीला जे प्रश्न आलेले आहेत ते बघून घेऊ, मग मुख्य परीक्षांकडे जे प्रश्न आले आहेत ते बघूया. बघा, वैशिष्ट्यांवर प्रश्न विचारलेला आहे कंबाईन दोन हजार सतरामध्ये पूर्व परीक्षेला. प्रश्न काय आहे, राज्यासाठीच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते किंवा कोणती विधाने योग्य आहेत ते लिहा. ठीक आहे, तर दोन्ही प्रश्न आपण स्टेटमेंट वाचून घेऊ. देशात सामाजिक आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठीची तत्वे यात आहेत. बरोबर आहे, सामाजिक आर्थिक लोकशाहीची तत्वे प्रस्थापित करण्यासाठीची तत्वे. हां, या भागात समाविष्ट असलेली तत्वे ही न्यायप्रविष्ट नाहीत. बरोबर आहे, न्यायप्रविष्ट नाहीच आहेत. विधान दोन्ही बरोबर आहेत, अ आणि ब दोन्ही विधाने बरोबर आहेत. ठीक आहे, आता हे वाचायची काही गरज नाही आहे, आपण पहिल्यापासून पहिल्या लेक्चरपासून शेवटच्या लेक्चरपर्यंत हेच वाचत आलेलो आहे. ठीक आहे, त्यामुळे आता मी हे वाचत नाही. बघा, वैशिष्ट्यांमध्ये पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तो काय आहे, राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात कोणते गुणवैशिष्ट्य गैरलागू ठरते. ठीक आहे, म्हणजे चुकीचं ठरतं असं आपण म्हणू शकतो. तर मूलभूत अधिकारांशी अनुरूप न्यायालयीन निर्णय योग्य, परिवर्तनीय, कल्याणप्रद. याचं उत्तर येईल न्यायालयीन निर्णय योग्य, कारण न्यायालयात दाद मागू शकतो का नाही, न्यायप्रविष्ट नाही आहेत, त्यामुळे इथे म्हटलंय आहेत पण ते नाही आहे, म्हणून हे उत्तर गैरलागू, हा हे स्टेटमेंट गैरलागू ठरतं, हे स्टेटमेंट चुकीचं ठरतं आणि बाकीचे तीन स्टेटमेंट बरोबर ठरतात. ठीक आहे, तरी आपण एकदा बघून घेऊ स्पष्टीकरणात काय दिलेलं आहे. बघा, मूलभूत हक्क न्यायप्रविष्ट आहेत तर मार्गदर्शक तत्वे न्यायप्रविष्ट ठेवण्यात आलेली नाहीत. सामाजिक आर्थिक लोकशाहीचे उद्दिष्ट गाठण्यासाठी राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. ही मार्गदर्शक तत्वे तीन प्रकारच्या प्रकारात वर्गीकृत करण्यात आलेली आहेत. ठीक आहे, समाजवादी स्वरूपाची तत्वे, गांधीवादी स्वरूपाची तत्वे, उदारमतवादी स्वरूपाची तत्वे. आता आपण हे सगळं ऑलरेडी बघितलं आहे पहिल्या लेक्चरमध्ये, त्यामुळे इथे रिपीट मी करत नाही. ठीक आहे, तर आता आपण पुढे बघूया.
आता याच्यातला पहिला प्रश्न बघा, मुख्य परीक्षेला आलेला प्रश्न बघूया. मार्गदर्शक तत्वे घटनेत, आत्ता जे प्रश्न मार्गदर्शक तत्वांची वैशिष्ट्ये यावर जे आत्ता दोन प्रश्न पाहिले ते पूर्व परीक्षेला आलेले होते आणि आत्ताचे जे आहेत आत्ताचे जे आहेत जे मी तुम्हाला सांगतीये ते मुख्य परीक्षेला आलेले आहेत. मार्गदर्शक तत्वांची वैशिष्ट्ये आपण बघत आहोत. बघा, मार्गदर्शक तत्वे घटनेत समाविष्ट करण्याचा घटनाकारांचा कोणता उद्देश होता? तर कल्याणकारी राज्याची स्थापना करणे हा उद्देश होता. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. उद्देश कल्याणकारी राज्याची स्थापना करणे, यात भारतीय जनतेच्या सामुदायिक अधिकारांचा समावेश होतो. मार्गदर्शक तत्वे ही मूलभूत अधिकारासारखी न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजेच एखादे राज्य शासन मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन करते म्हणून त्याविरोधात न्यायालयात दाद मागण्याची सुविधा उपलब्ध नाही. परंतु यामुळे मार्गदर्शक तत्वे ही मूलभूत अधिकारापेक्षा दुय्यम नाहीत, तर मार्गदर्शक तत्वे व मूलभूत अधिकार हे एकमेकांना पूरक आहेत असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. हे स्टेटमेंट महत्त्वाचं आहे, पुन्हा वाचते. परंतु यामुळे मार्गदर्शक तत्वे ही मूलभूत अधिकारापेक्षा दुय्यम नाहीत, तर मार्गदर्शक तत्वे व मूलभूत अधिकार हे एकमेकांना पूरक आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. ठीक आहे, बघा पुढे. राज्याच्या ध्येय धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांसंबंधा संबंधात योग्य विधान ओळखायचं आहे. ठीक आहे, बघा ही संकल्पना आयरिश संविधानातून घेतली आहे, बरोबर आहे. त्याचा अंतर्भाव घटनेच्या चौथ्या भागात केला आहे, हे पण बरोबर आहे. त्याची अंमलबजावणी करणे राज्य राज्यावर बंधनकारक आहे, हे विधान चुकीचं आहे. ती सर्व गांधीवादी विचारसरणीवर आधारित आहेत, अजिबात नाही. ठीक आहे, सगळीच नाही, काही आहे त्याच्यातली, म्हणून बरोबर विधान अ आणि ब फक्त आहे. बघा उत्तर दिलेलं आहे फक्त अ आणि ब. राज्यघटनेच्या भाग चार मधील कलम छत्तीस ते एक्कावन्न या मार्गदर्शक यात मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत. ही संकल्पना एकोणावीसशे सदोतीसच्या आयरिश घटनेतून घेतली आहे. धोरण आखताना व कायदे करताना राज्याने विचारात घ्यावयाचे आदर्श या तत्वातून व्यक्त होतात. या त्यांची अंमलबजावणी करणे राज्यांवर बंधनकारक नाही. यातील काही तत्वे समाजवादी तर काही गांधीवादी तर काही उदारमतवादी तसेच बुद्धिवादी तत्वे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांचे प्रमुख उद्दिष्ट डॅश डॅश हे आहे, तर काय, कल्याणकारी राज्याचे ध्येय साध्य करणे. ठीक आहे, स्पष्टीकरण बघा. मार्गदर्शक तत्वे भाग चार कलम छत्तीस ते एक्कावन्न आयरिश घटनेतून घेण्यात आली आहेत. देशात आर्थिक व सामाजिक लोकशाही प्रस्थापित करणे, प्रस्ताविकेतील न्याय, स्वातंत्र्य, समानता व बंधुता या तत्वांचे आदर्श साध्य करणे, पोलीस राज्याच्या जागी कल्याणकारी राज्याचे ध्येय साध्य करणे, न्यायालयांना एखाद्या कायद्याची घटनात्मक वैधता तपासण्यासाठी त्यांची मदत घेणे, राज्यकर्त्यांना मार्गदर्शन करणे, समाज कल्याण संवर्धित करण्याचा प्रयत्न करणे. ठीक आहे, पुढे बघा.
चार नंबरचा प्रश्न, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही विचारतायत. ठीक आहे, आपण सगळे स्टेटमेंट वाचू. भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या विभागात समाविष्ट असलेल्या तरतुदी न्यायालयाद्वारे अंमलात आण आणता येऊ शकत नाही, हे स्टेटमेंट बरोबर आहे. मार्गदर्शक तत्वे ही देशाचे शासन करताना मूलभूत स्वरूपाची आहेत, बरोबर आहे. मार्गदर्शक तत्वे ही न्यायिक नाहीत, नॉन ज्युडिशिएबल ज्युडिशिएबल आणि म्हणून ती न्यायालयांना कायद्याची घटनात्मक वैधता तपासताना व ठरविताना मदत करू शकत नाही, हे विधान चुकीचं आहे. का चुकीचं आहे? कारण ते म्हणता नॉन ज्युडिशियल नॉन ज्युडिशिएबल आहे म्हणजे न्यायिक नाहीत. हे बरोबर आहे की आपण त्याच्यात न्यायालयात जाऊ शकत नाही, पण म्हणून आप म्हणून ते पुढचं स्टेटमेंट आहे ते चुकीचं आहे. त्यांनी हे जे स्टेटमेंट म्हटलं आहे ना की म्हणून ती न्यायालयांना कायद्याची घटनात्मक वैधता तपासताना व ठरविताना मदत करू शकत नाही, हे साफ चुकीचं आहे. उलट ती मदत करतात त्यांना. ठीक आहे, म्हणून तीन नंबरचा स्टेटमेंट चुकीचा आहे. आणि कायदे करताना ही तत्वे करणे राज्याचे कर्तव्य आहे. ठीक आहे, हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. राज्यघटनेच्या भाग चार कलम छत्तीस ते एक्कावन्न मार्गदर्शक तत्वे देण्यात आली आहेत. ही तत्वे एकोणावीसशे सदोतीसच्या आयरिश घटनेवरून घेण्यात आली आहे. आयरिश घटनेत ती स्पॅनिश घटनेतून घेतली आहे. ही तत्वे एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्यातील सूचनांची साधने याप्रमाणे आहेत. ही तत्वे एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्यातील सूचनांची सूचनाची साधने याप्रमाणे आहेत. मार्गदर्शक तत्वे देशात आर्थिक व सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. मार्गदर्शक तत्वे देशात आर्थिक व सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. ही तत्वे पोलीस राज्याच्या जागी कल्याणकारी राज्याच्या संकल्पनेला मूर्त रूप देण्याचा प्रयत्न करतात. ही तत्वे न्यायप्रविष्ट नसली तरी न्यायालयांना एखाद्या कायद्याची घटनात्मक वैधता तपासण्यासाठी मदत करतात. मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी कायद्याची गरज असते. ठीक आहे, पुढे बघा, मार्गदर्शक तत्वे ही देशाचे शासन करताना मूलभूत स्वरूपाची आहेत, तर कायदे करताना ही तत्वे करणे हे राज्याचे कर्तव्य असते. घटनाकारांनी विविध बाबी भारतीय जनतेच्या कल्याणासाठी मूलभूत हक्कांमध्ये समाविष्ट केल्या. मात्र काही बाबी तत्कालीन परिस्थितीचा विचार करून काही कालावधीनंतर राज्यांनी ती उपलब्ध करून काही कालावधीनंतर राज्यांनी ती उपलब्ध करून द्यावीत यासाठी मार्गदर्शक तत्वे मांडली, मात्र ती न्यायप्रविष्ट ठेवण्यात आलेली नाहीत. या तत्वांची अंमलबजावणीसाठी नागरिकांनी न्यायालयामध्ये दाद मागता येत नाही. ठीक आहे, मात्र न्यायालयांना कायद्याची घटनात्मक वैधता तपासताना व ठरवताना मदत करू शकतात, कारण यामधून घटनाकारांचा मुख्य हेतू समजू शकतो. ठीक आहे, पुढे बघा, राज्य धोरणाच्या पुढचा आणि शेवटचा प्रश्न आपल्या पूर्ण सिरीजमधला. राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात अचूक विधान कोणते आहे ते ओळखा. अचूक म्हणजे काय? बरोबर असणारं विधान. मार्गदर्शक तत्वे आयरिश राज्यघटनेतून स्वीकारलेली आहेत, हे बरोबर विधान आहे. ह्या सर्व तत्वांचे स्वरूप गांधीवादी आहे, हे चुकीचं आहे. ही तत्वे घटनेच्या पाचव्या भागात आहे, अजिबात नाही, चौथ्या भागात आहे. या तत्वांची अंमलबजावणी राज्यांवर बंधनकारक आहे, चुकीचं आहे. लोकशाहीचा सामाजिक व आर्थिक पाया पक्का करण्यासाठी त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे विधान बरोबर आहे. आता याच्यात समजा आपल्याला हे जरी कळलं, ही तत्वे घटनेच्या पाचव्या भागात समाविष्ट आहे, हे विधान चुकीचं आहे, हे जरी कळलं तरी ऑप्शन दोन जातं, ऑप्शन चार जातं आणि ऑप्शन तीन जातं, उरतं ऑप्शन फक्त एक. ठीक आहे, पुढे बघा. आता हे सगळं आपण अनेकदा वाचलं आहे पहिल्या लेक्चरपासून आत्तापर्यंत, तरी मी वाचते. मार्गदर्शक तत्वे छत्तीस ते एकावन्न भाग चार. मार्गदर्शक तत्वे आयरिश राज्यघटनेतून स्वीकारलेली. मार्गदर्शक तत्वे घटनेत स्वीकृत नाहीत, सॉरी घटनेत वर्गीकृत नाहीत. ठीक आहे, वर्गीकृत नाहीत, परंतु त्यांच्या आशयावरून आणि त्यातील निर्देशानुसार त्यांचे मुख्यतः तीन भागात वर्गीकरण करता येते. सामाजिक तत्वे, गांधीवादी तत्वे, उदारमतवादी बुद्धिवादी तत्वे. हे तुम्ही बघून घ्या, मी ऑलरेडी चार्ट फॉर्मॅटमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. घटनेच्या भाग चारमध्ये ही तत्वे समाविष्ट आहेत. या तत्वांची अंमलबजावणी करणे राज्यांवर बंधनकारक नाही, हे नीट लक्षात ठेवा. ही तत्वे न्यायप्रविष्ट नाहीत. लोकशाहीचा सामाजिक व आर्थिक पाया पक्का करण्यासाठी त्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे पर्यायातील विधान अ आणि अ ही दोनच विधाने योग्य आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मार्गदर्शक तत्वे आपले सगळे बघून झालेले आहेत चार व्हिडिओमध्ये. ठीक आहे, बाकीच्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला या व्हिडिओ खाली देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नंतर हे चारही व्हिडिओंची एक प्लेलिस्ट तयार करते, ती पण तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध करून देते. तुम्ही चारही व्हिडिओ बघा. या व्यतिरिक्तही आपला एखादा व्हिडिओ होऊ शकतो. अजूनही माझ्याकडे प्रश्न आहेत जे राज्यसेवा मुख्यला आलेले आहेत, पण मला असं वाटतं आपण आता ही मार्गदर्शक तत्वांचे लेक्चर्स इथेच सफिशियंट होतील. ठीक आहे, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.